नमस्कार, काय घडलंय काय बिघडलंयच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेतोय. कुठे काय घडलं, कुठे काय बिघडलं याही बाबत आपण चर्चा करतोय. आज आपण चर्चा करणार आहोत chandrapur loksabha मतदारसंघावर. आपल्यासोबत आहेत पुणे मिररचे वरिष्ठ उपसंपादक अमोल मचाले सर. सर, काँग्रेस पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसचं जर आपण चित्र पाहिलं तर महाराष्ट्रात एकच काँग्रेसचा खासदार होता आणि आताही चंद्रपूरमध्ये काँग्रेसच रिपीट झाली, काँग्रेसचाच उमेदवार निवडून आलाय.
हो,
दिवंगत बाळू धानोरकर यांच्या पत्नी pratibha dhanorkar यांना संधी मिळाली होती तर आणि त्यांनी विजयी होऊन स्वतःला सिद्धही केलंय. धानोरकर आणि chandrapur यांचे एक समीकरण कसं असू शकतं हे प्रतिभा धानोरकरांनी दाखवून दिलंय. पण नेमकं काय बिघडलं, कारण त्यांना आव्हान होतं sudhir mungantiwaरांचं, आव्हान मोठं होतं, ते त्यांनी पेललंही, विजयीही झाल्या.
खरंय.
पण घटना नेमकी कशी, ह्या सगळ्या घटना किंवा गणित कशी होती तिकडचे?
आकांक्षा, जसं तुम्ही सांगितलं की pratibha dhanorkar आणि sudhir mungantiwar यांच्यामध्ये ही निवडणूक झाली. ही निवडणूक एवढी एकतर्फी झाली की दोन लाख साठ हजार मतांनी pratibha dhanorkar निवडून आल्या.
हो हो
एवढंच नाही तर आपण विधानसभा मतदारसंघनिहाय जर बघितलं तर सहाही विधानसभा मतदारसंघात, म्हणजे sudhir mungantiwaरांचा जो मतदारसंघ आहे बल्लारपूर, तिथनं देखील मग I think यांना अडतीस हजार मतं जास्त आहेत, मतांची आघाडी आहे, तेहतीस हजार तेहतीस अडतीस हजार मतांचीच आघाडी आहे यांना.
हम्म
म्हणजे प्रतिभा धानोरकरांना खुद्द मुनगंटीवारांच्या मतदारसंघातून अडतीस हजार मतांची लीड घेतलेली आहे. तुम्ही समजू शकता की ही निवडणूक किती एकतर्फी होती. पण दुसऱ्याही बाजूला आपण म्हटलं तर ही जाणीवपूर्वक असं म्हणायला खूप वाव आहे की मुनगंटीवारांनी जाणीवपूर्वकच लो प्रोफाईल किंवा पराभव पत्करला की काय, कारण त्यांनी स्वतः असं अनेकदा सांगितलं होतं की माझी इच्छा नाही आहे पण मला पक्षाने सांगितलं तर मी निवडणूक लढवेल.
की इच्छा नव्हती मला.
आणि इतरही अशा गोष्टी आहे, विशेषतः कास्ट फॅक्टर इथला, की चंद्रपूरमध्ये ओबीसी समाज जास्त आहे, त्यातही कुणबी समाज हा जास्त आहे.
हो
pratibha dhanorkar, त्यांच्या आधी बाळू धानोरकर हे कुणबी समाजाचे उमेदवार, त्याच्या आधी भाजपचे तिथं एकच व्यक्ती खासदार होती, ती चार वेळा हंसराज अहिर.
हो.
यावेळी हंसराज अहिरांचं तिकीट कापून, म्हणजे खरं तर बाळू धानोरकरांच्या आधी विरुद्ध ते हरलेले होते, पण त्याच्या आधी हंसराज अहिर तिथून सलग तीन वेळा खासदार होते भाजपचे.
पण ह्याच पराभव दोन हजार एकोणीस मध्ये जो पराभव मिळाला भाजपला, त्याच पराभवाला समोर ठेवून तीन वेळा खासदार झालेल्या माणसाचं तिकीट कापणं आणि एवढी मोठी ताकद देऊनही कुठेतरी भाजपला तिकडे माघारच घ्यावी लागली, स्वतः भाजपच्या नेत्यांनी तिकडे माघार घेतली, तर हे कशामुळे झालं असावं तिकडे?
एक लक्षात घ्या आकांक्षा, तिथं गणित काहीतरी भाजपचं नक्की चुकलं, कारण मुनगंटीवार ज्या जातीतून येतात आर्यवैश्य, ती जात अद्याप ओबीसीमध्ये समाविष्ट झालेली नाही. त्या जातीला ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यासाठी संबंधित समिती तिथं गेली, पण ती अद्याप झाली नाही. त्यामुळं आर्यवैश्य समाज देखील भाजपपासून दुरावला होता. हंसराज अहिरांचं तिकीट ते एका निवडणुकीत हारलेले होते, पण सलग तीन वेळा ते जिंकले, एकूण चार वेळा ते खासदार होते आणि राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचं अध्यक्षपद त्यांना दिलं, हे ओके आहे.
जिंकून आले होते. हो
पण विषय असा आहे की बहुसंख्येनं जो समाज तिथे आहे त्याचा उमेदवार तुम्ही न देता मुनगंटीवारांना तिकीट देता, ज्या माणसाची स्वतःचीच निवडणूक लढवण्याची इच्छा नव्हती, पक्षादेश म्हणून तो आदेश स्वीकारून त्यांनी निवडणूक लढवली. पण ज्या पद्धतीनं ही समोर आली गणित मताची, त्याच्यावरून, कारण बाळू धानोरकर जे जिंकले होते ते साधारण साठ हजार मतांच्या आसपास, पण इथे ज्या दोन, माफ करा, हे चव्वेचाळीस हजार मतांनी जिंकलेले होते.
हो
पण आत्ताचं जे गणित आहे दोन लाख साठ हजाराचा फरक जो आहे, आपण असं म्हणू शकत नाही की प्रतिभा धानोरकरांना सहानुभूती होती. सहानुभूती नक्कीच तो फॅक्टर असेल, पण इतका मोठा फटका की भाजपचे तीन आमदार त्या लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत, खुद्द मुनगंटीवार आहेत आणि यवतमाळ जिल्ह्यातले दोन मतदारसंघ जे आहेत वणी आणि आर्णी, तिथं देखील भाजपचेच उमेदवार आहे, आमदार आहेत. असं असतानाही अडीच लाखापेक्षा जास्त मोठा फटका जर भाजपला बसलाय तर नक्कीच तो आत्मचिंतनाचा विषय भाजपसाठी.
पण या मागची कारण काय असू शकतात? अडीच लाख ही काय कमी संख्या नाहीये, फार मोठा फरक आहे. जसं तुम्ही म्हणालात की धानोरकर गेल्यानंतर सहानुभूतीची कदाचित तिकडे पोटनिवडणूक होण्याची चिन्हही होती, पण सहा महिन्याचा कालावधी अगदी राहिला होता, त्यामुळे पोटनिवडणूक नाही झाली तिकडे.
खरं आहे,
त्याच्यानंतर प्रतिभा धानोरकर यांना तिकीट मिळेल का नाही यावरही साशंकता होती, कारण खूप दावेदार होते त्या जागेसाठी काँग्रेसमधूनही.
खरं आहे.
त्या पलीकडे जाऊन काँग्रेसने तिकीट दिलं. कदाचित काँग्रेसने त्या सगळ्याचा अभ्यास केला असावा, सहानुभूती म्हणता येईल, फिफ्टी फिफ्टी म्हणता येईल आपल्याला, पन्नास टक्के सहानुभूती आणि पन्नास टक्के जे काही काँग्रेसचे निर्णय असतील ते. तर या सगळ्याचा मिळून म्हणजे काय अडीच लाखाचा इतका फरक कशाने पडलेला असू शकतो?
आकांक्षा, अलीकडच्या काळात राजकीय शहाणपण दाखवण्याच्या बाबतीत जसं आपण म्हणतो की काँग्रेस मागे पडतं पडत होती बरेचदा, काँग्रेसला ते जमत नव्हतं आणि भाजप मात्र राजकीय शहाणपण प्रत्येक वेळी चांगल्या पद्धतीनं दाखवत होती. इथे मात्र आपण नक्कीच असं ठामपणे म्हणू शकतो की चंद्रपूरमध्ये राजकीय शहाणपण दाखवण्यात भाजप कमी पडली आणि काँग्रेसला ते ऐनवेळी सुचलं. जसं तुम्ही आता सांगितलं की प्रतिभा धानोरकरांना तिकीट मिळेल की नाही याच्याबद्दल साशंकता होती, खरंच होती. कोणा इतर पर्यायांची चाचपणी झाली, सेम गोष्ट भाजपमध्ये घडली, इतर पर्यायांची चाचपणी झाली. पक्षनिहाय लोकसभा मतदारसंघाचे जे राजकीय निरीक्षक नेमतात, मुनगंटीवार आणि हंसराज अहिर या दोघांनाही वेगवेगळ्या मतदारसंघांचा राजकीय निरीक्षक नेमण्यात आलं होतं. मी जर चुकत नसेल तर बीडला मुनगंटीवार राजकीय पक्ष निरीक्षक म्हणून होते आणि रावेरला हंसराज अहिर म्हणून होते. पण हंसराज अहिरांची निवडणूक लढवण्याची इच्छा होती, ती नाराजी आपण असं आता खरं तर निकाल ज्या पद्धतीनं समोर आले नक्कीच नक्कीच आपण असं म्हणू शकतो की कुणबी समाजाच्या मतांचा फटका भाजपला नक्कीच बसला, कारण दोन लाख साठ हजार हा आकडा अजिबातही कमी नाही आणि हंसराज अहिर ओबीसी मधूनच येतात.
त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे भाजपकडून ओबीसी उमेदवार नक्कीच मोठ्या प्रमाणावर दुरावला आहे.
पण जर हंसराज अहिर असले असते मैदानात तर कदाचित चित्र वेगळं असू शकलं असतं.
चित्र कितपत वेगळं असू शकलं असतं हे आपण आत्ता असं ठामपणे सांगू शकणार नाही, पण एक गोष्ट ठामपणे सांगू शकतो की दोन लाख साठ हजार हा फरक नक्कीच नसता.
नसता. सर, या सगळ्यानंतर या मतदारसंघात नेमकं काय बिघडलं जेणेकरून भाजपची अवस्था एकदम मागे फेकलं गेलं भाजप तिकडे? तर बिघडलं काय होतं, काय घडलंय आपण ते तर सांगितलं आता, पण बिघडलं नेमकं काय होतं?
आकांक्षा, याच्यात बिघडलं मुख्यत्वाने हे की जरी मुनगंटीवारांची इच्छा नव्हती तरी पण त्यांनी निवडणूक लढवली, पण ज्या पद्धतीनं ते मागे फेकल्या गेले, म्हणजे त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात ते दोन हजार एकोणीसला तेहतीस हजार मतांनी निवडून आले होते.
हम्म हम्म
त्यावेळी वंचितच्या उमेदवारांनी देखील चाळीस हजाराच्या आसपास मतं घेतली होती.
हम्म हम्म
यावेळी वंचितच्या उमेदवाराला बावीस हजाराच्या आसपासच मतं आहेत, पण त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात ते अडतीस हजारांनी मागे आहेत. म्हणजे जेवढ्या फरकांनी ते जिंकून आले त्याच्यापेक्षा जास्त फरकांनी ते आता मागे फेकल्या गेलेले आहेत.
मागे फेकले गेले.
म्हणजे आता अर्थात हे कोणी मान्य करेल की लोकसभा आणि विधानसभेतल्या मतांचं गणित वेगळं असतं, पण ज्या पद्धतीनं ते मागे फेकले गेलेले आहेत.
हो
आणि दुसरं म्हणजे खरं तर भाजप सोबत एक विचित्र योगायोग घडलाय की आतापर्यंत हा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा, तो हंसराज अहिरांनी प्रथम एकोणीसशे शहाण्णवमध्ये आपल्याकडे ओढला आणि नंतर दोन हजार चार, नऊ आणि चौदा अशा तीन टर्मला ते सलग खासदार होते.
हो.
एकोणीसला बाळू धानोरकर धानोरकरांच्या विरुद्ध हारले. पण ही जी हॅट्रिक हंसराज अहिरांनी केली, दुसरी एक हॅट्रिक मुनगंटीवारांनी केली. त्यांनी याच्या आधी दोन वेळा लोकसभा निवडणूक इथूनच लढवली, दोन्ही वेळा ते हारले. तिसऱ्यांदा नशीब अजमावलं, तिसऱ्यांदाही ते पराभूत झाले. म्हणजे असा विचित्र हॅट्रिकचा योगायोग भाजपच्या नशिबी आलेला आहे.
पण सर, मुनगंटीवार तसं बघायला गेलं तर भाजपचे मोठे नेते आहेत, त्यांनी पालकमंत्रीपदही भूषवलंय, त्यांची ताकद जास्त आहे. जसं तुम्ही म्हणालात आर्य आर्य वैश्य जी काही त्यांची जात समूह आहे त्यांचा, त्याच्यामध्येही मोठ्या प्रमाणावर त्यांना पाठबळ होतं. तरी सुद्धा चंद्रपूरमध्ये पराभव होणं हे भाजपसाठी न परवडणार आहे. पण या सगळ्यामधून निष्पन्न नेमकं काय झालं? भाजप कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये कमी पडली? भाजपला सगळ्यात जास्त अभ्यास करणारा पक्ष आपण म्हणतो सगळ्या गोष्टीचा.
आकांक्षा, घोडचूक जी झाली तो कुणबी उमेदवार न देणं. दुसरी गंभीर चूक जी झाली, खरं तर त्याला काही राजकीय निरीक्षक आणि भाजपचीच माणसं म्हणतात की मुनगंटीवारांनी ती चूक जाणीवपूर्वक केली. निवडणूक प्रचारादरम्यान चंद्रपूर जिल्ह्यात पंतप्रधान मोदींची सभा झाली आणि त्या सभेमध्ये मुनगंटीवारांनी बहीण आणि भावांच्या नात्याबद्दल केलेलं अतिशय आक्षेपार्ह वक्तव्य, थेट बोलायचं तर राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या वक यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं ते अतिशय हिणकस वक्तव्य होतं.
हम्म हम्म काँग्रेस काँग्रेस बद्दल केलेलं आणि प्रियंका गांधी
नंतर त्यांनी त्याच्याबद्दल माफी मागितली, पण तोपर्यंत ज्याला म्हणतात चूक होऊन गेली होती.
माफी मागितली आणि निवडणूक फिरली त्याच्यानंतर.
तिसरी, अर्थात एकाच मुद्द्यामुळे निवडणूक फिरण्याला अनेक कारणं असतात, पण घोडचूक मला वाटतं कुणबी उमेदवार. आणि तिसरी जी गोष्ट आहे की chandrapur तुम्ही बघितलं तर भरपूर उद्योगधंदे आहेत, पण मुख्य समस्या ही आहे की स्थानिकांना रोजगार नाही, बेरोजगारी प्रचंड आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि मुनगंटीवारांनी स्वतः त्यांच्या मतदारसंघात किंवा बल्लारपूर आणि chandrapur या दोन्ही मतदारसंघांमध्ये खूप मोठे ज्याला म्हणतात ना इव्हेंट टाईप कार्यक्रम केले, पण इतर लोकांना जाणीवपूर्वक भाजपच्याच लोकांना मागे ठेवण्यात आलं. मग हा सगळा फटका त्यांना बसला का? तर नक्कीच तो अभ्यासाचा विषय आहे. आपण असं म्हणू शकतो की बसला, पण आत्ता जर तुम्ही विधानसभेला तर सावरलं नाहीत, कारण आत्ता आपण बघतोय की राज्याच्या राजकारणात नवीन एक मागणी समोर आलेली आहे, नवीन उपोषण, मराठा आरक्षणानंतर आता ओबीसींचा मुद्दा समोर आला आहे.
हम्म हम्म. ओबीसी आरक्षण.
तर त्याचवेळी ज्या मतदारसंघात तुम्ही ओबीसींना दुखवलं तो उमेदवार आता तो, तो मतदारसंघात तुम्ही कशा पद्धतीनं सावरता हे मोठं आव्हान त्यांच्यासमोर असेल.
तर आपण आता चर्चा केली chandrapur loksabha मतदारसंघावर. येत्या काळात अशाच लोकसभा मतदारसंघांवर आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा सिविक मिरर.